विरोधी पक्षनेते.
सभापती महोदय, एका मुद्द्याकडं तसा आपल्या सभागृहाचा आपल्या आपल्या सभागृहाचा जरी मुद्दा नसला तरी राज्याचं मंत्रिमंडळ या विषयानं संबंधित विषय आहे. राज्याचे एक मंत्री असणारे कृषी मंत्री यांना यांना त्याच्या आधी नाही, मी शोक प्रस्तावाच्या आधी मी बोलू द्यायची विनंती केली आपल्याला.
शोक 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 प्रस्ताव आहे.
मला खुलासा मागतो मी सभागृह नेत्यांकडून.
विनंती जरी केली असली
सभापती महोदय, माझा माझा जास्त आग्रह नाही.
परंतु आपण अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी
सभापती महोदय,
विधानसभेच्या सदस्याच्या संदर्भामधला विषय आहे तो खालच्या सभागृहात होईल ना, आणि आपल्याला बोलायचं असल्यास उद्या बोलता येईल.
सभा माझा जास्त आग्रह नाही आहे. सभागृहाच्या नेत्यांनी खुलासा केला तरी चालेल. माझं म्हणणं असं आहे की एक मंत्री, एक कृषी मंत्री यांना शिक्षा झालेली आहे, एका मंत्र्याला शिक्षा झालेली आहे आणि या शिक्षेला कोणत्याही प्रकारची स्थगिती आतापर्यंत नाही.
आपल्याला माननीय विरोधी पक्षनेते, आपल्याला हा प्रस्ताव विधानसभेत मांडता येईल.
दोन वर्षाची शिक्षा झालेली आहे. तर सरकारची याच्यात भूमिका काय आहे? सरकारची याच्यात भूमिका काय? जरा सभागृहाने सरकारने जर केलं,
लगेच लगेच मंजूर करायला पाहिजे होता, दोन दिवस थांबले.
शोक प्र आपण विधान
मी शोक हे बा शोक प्रस्तावानंतर बोलताय ना म्हणून मी आपली परवानगी मागितलेली आहे, परंतु एका मंत्र्याला शिक्षा झालेली सभापती महोदय.
तरी पण विरोधी पक्षनेते,
सभापती महोदय, खरं म्हणजे देशाचे माजी पंतप्रधान आणि ज्येष्ठ नेते या देशामध्ये ज्यांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक सुधारणा केल्या अशा मनमोहन सिंगजींच्या शोक प्रस्तावाच्या दिवशी असा गोंधळ होईल असं वाटलं नव्हतं. तथापि माननीय विरोधी पक्षनेत्याला मी एवढंच सांगू इच्छितो की आपण मंत्री महोदयांच्या संदर्भात जे मांडता आहात त्या संदर्भात कोर्टाने सुनावणी पूर्ण केलेली आहे आणि क्लोज फॉर ऑर्डर ठेवलेला आहे. त्यांची ऑर्डर आल्यानंतर त्याच्यावर निर्णय सभागृह किंवा राज्यपाल घेतील.
मी पुढील प्रमाणे शोक प्रस्ताव मांडत आहे. डॉक्टर मनमोहन गुरमुख सिंग, भारताचे माजी पंतप्रधान.